आज आपण बाप्पाच्या आवडीचं सारण आणि मुलांच्या आवडीचं कवर अशा पद्धतीचे चॉकलेटचे modak बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लाग त्यासाठी आपल्याला लागणार आहे डार्क कंपाऊंड. तुम्हाला जेवढे चॉकलेट बनवायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही डार्क कंपाऊंड घेऊ शकता. मी इथे दोनशे ग्रॅम डार्क कंपाऊंड घेतलेला आहे. याचे साधारण सोळा सतरा modak तयार होतात. आता हा डार्क कंपाऊंड आपण डबल बॉयलर पद्धतीने मेल्ट करून घेऊया. अगदी दोन ते तीन मिनिटात हा मेल्ट होऊन जाईल. आता आपलं चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. आपण आता सारणासाठी काय काय लागते ते पाहूया. इथे मी एक छोटी वाटी डेसिकेटेड कोकोनट, ड्रायफ्रूट आवडीनुसार आणि तीन चमचे कंडेन्स मिल्क घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याचे आपण छोटे छोटे बॉल करू शकतो. जर कमी वाटल्यास आपण अजून एक चमचा कंडेन्स मिल्क घेऊ शकतो. आता आपण या मिश्रणाचे लहान लहान गोळे करून घेऊया. अगदी त्या मोदकामध्ये राहतील अशा प्रकारचे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता मी इथे सिलिकॉनचा modak मोल्ड घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण मेल्ट केलेलं चॉकलेट घालून घेऊया आणि त्यामध्ये हे जे कोकोनटचे बॉल बनवले आहेत ते घालून घेऊया. आता आपण हे फ्रीजमध्ये दहा मिनिटांसाठी सेट होण्याकरिता ठेवूया. आता modak मस्त सेट झालेले आहेत. आपण सर्व modak काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे मोदकामध्ये अतिशय सुंदर असं सारण भरलेलं आहे. हे modak बाप्पाला तर आवडतीलच, पण मुलांना सुद्धा खूप जास्त आवडतील. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच बाप्पासाठी नवनवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.